ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
पुणे सारसबाग येथील D S एसच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त पुतळ्यास अभिवादन. पुणे येथील सारसबाग जवळील सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचे पुतळ्याजवळ सालाबादप्रमाणे दलित स्वयंसेवक संघाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम डी एस एसच्या कलाकार संघाने पारंपरिक शहनाई वाद्याने सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष संघटनेचे संघप्रमुख राजाभाऊ धडे होते. अण्णाभाऊंचे वास्तववादी साहित्य या विषयावर बार्टीचे डॉक्टर संभाजी बिरंजे यांचे व्याख्यान झाले. विचारपीठावर डी एस एसचे माजी संघप्रमुख दादासाहेब सोनवणे, संघप्रमुख राजाभाऊ धडे, प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार कांबळे, कावेरीताई जाधव, कलावती तुपसुंदर, जनार्दन वाघमारे, वैजनाथ वाघमारे, शाहीर सदाशिव भिशे, संजय केंद्रे, आत्माराम घोलप, चंद्रकांत वाघमारे, हनुमंत कांबळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे प्रवक्ते सुजित रणदिवे यांनी केले. यावेळी आपले विचार मांडताना राज्य कार्याध्यक्ष विजयकुमार कांबळे.
उत्सव साजरा केला जातो. आपल्या समाजाचे पारंपरिक जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी केलं जातं. हे करत असताना गेली सत्तेचाळीस वर्ष दलित स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून समाजातील अंधश्रद्धा अंधश्रद्धा रूढी, परंपरा यांचं सुद्धा उच्चाटन केलं केलं जात आहे. मित्रांनो, समाजामध्ये शाहू फुले आंबेडकर व अण्णाभाऊ साठे यांची विचारधारा पसरवण्याचं काम या संघटनेने केलेलं आहे आणि अविरत हे काम चालू आहे. वाटेगावपासून पूर्ण महाराष्ट्रभर क्रांतीज्योत पदयात्रेच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रभर अण्णाभाऊ साठे यांचे विचार पेरण्याचं काम दलित स्वयंसेवक संघाने केलेले आहे. यामध्ये अनेक दिग्गज आमचे नेते या ठिकाणी येऊन गेले, काही काही दिवंगत झाले आणि आज दादासाहेब सोनवणेच्या माध्यमातून आमचं प्रेरणा स्तोत्र म्हणून आम्ही त्यांना ओळखलं जातो. कारण गेली पस्तीस वर्ष दलित स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून व्याख्यानमाला ही अथक चालू आहे आणि ती पुढेही चालूच राहणार आहे. अशा पद्धतीनं दलित स्वयंसेवक संघ हे एक मातृसंस्था म्हणून महाराष्ट्रभर ओळखली जाते आणि हे काम असंच अविरत पुढे चालणार आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.